आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने खास शेतकऱ्यांसाठी राजसाहेबांच्या आदेशानुसार शेतकऱ्यांसाठी हा आज मोर्चा काढलेला आहे. हा फक्त हा ट्रायल आहे. याच्यानंतर राजसाहेब पुन्हा आक्रमक होऊन शेतकऱ्यांच्या समस्या मिटेपर्यंत राजसाहेबांसोबत राहणार आहे. आज निवडणुकीच्या पूर्वी सर्व पक्षांनी तुम्हाला काय सांगितलं, कर्जमाफी होणार, सगळे आश्वासनं दिले आणि ते डायरेक्ट तीन चार महिने झाले असेल इलेक्शन संपून, आज लगेच त्यांनी दोन चार दिवसापूर्वी दादा काय बोलले काय पैसे भरून टाका. आणि आज शेतकऱ्यांचे बाकीचे विरोधी पक्ष सुद्धा बोलायला काही तयार नाहीये, त्यांना बी भयभीत केलेलं आहे, कशा प्रकारे केलेलं आहे, काय केलेलं आहे, आता हे सगळ्यांना माहिती आहे. देशात विषय काय चालू आहे, महाराष्ट्रात विषय काय चालू आहे, गरज काय देशाला रोजगाराची, शेतकऱ्यांना, ते विषय सोडून भलतंच याच्यावर राजकारण चालू झालेलं आहे. त्यासाठी राजसाहेबांनी आता स्वतः गुढीपाडव्याच्या मेळाव्यात आणि आमचे प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील यांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या मागे राहून शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आता प्रयत्न चालू केलेले आहे. त्यासाठी आता सर्व शेतकऱ्यांनी हे आता हे आंदोलन चालू झालेलं आहे. सर्व शेतकऱ्यांनी राजसाहेबांच्या मागे उभे राहावे. आपण पुन्हा आज पंधरा आपल्या तालुक्यात प्रत्येक तालुक्यात आंदोलन होत आहे आणि कलेक्टर ऑफिसला सुद्धा आज आंदोलन चालू आहे. त्यासाठी या सरकारने जी आपल्या शेतकऱ्यांची लूट केली आणि त्यांना खोटे आश्वासनं देऊन त्यांच्याकडून कर्ज माफ करून कर्ज माफ नाही करत आहे त्यांचे, आज त्यांच्या कोणाचे डबल टिबल झालेले, हे त्यांनी आश्वासनं दिले त्यांच्यामुळे हे थकलेले. हे सर्व रेग्युलर शेतकरी होते. या शेतकऱ्यांना दरवेळा सरकारने आमिष देऊन देऊन आता माफ होईल तेव्हा माफ होईल आणि त्यासाठी सर्व शेतकऱ्यांचे थकीत झालेले आहे. आजही शेतकरी पैसे भरायला तयार आहे. ज्यांना हा सरकारला प्रश्न मिटवायचा नाहीये, मिटवला तर प्रश्न संपून जातो. हे त्यांना असेच लटकत ठेवायचे, बाकीच्या शेतकऱ्यांचे नावं चढवायचे, यांच्या जमिनी जप्त करून घ्यायच्या, या भावात जमिनी जप्त करून घ्यायच्या, एक एक दोन दोन तीन तीन लाखासाठी करोडो करोडो रुपयांच्या जमिनीचं व्हॅल्युएशन आहे. त्यांच्या सर्व सातबारावर त्यांनी उतारा चढवलेला आहे. दुसऱ्या सातबाऱ्यावर नावं चढून घेतलेले सोसायटीचे, ते बी मोगल साहेबांनी सांगितल्याप्रमाणे अवैधरित्या चढवण्यात आलेले. आणि हे सर्व हे प्रकार जो चालू आहे हा शेतकऱ्यांना संपवण्यासाठी प्रयत्न चालू आहे. त्याच्यासाठी सर्वांनी आता जागृत राहावा आणि राजसाहेबांच्या पाठीमागे उभे राहावं एवढीच मी नम्र विनंती करतो. आपण या सरकारला शंभर टक्के या तिन्ही सरकार जे ती तीन चाकी सरकार आहे यांना हे कर्ज माफ करायला भागच पाडू राजसाहेबांच्या माध्यमातून. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी या आताची लढा सुरू झालेला आहे, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आमच्या सोबत राहावं ही नम्र विनंती.